मानदुखीची नेमकी कोणती कारणे आहेत ते आधी आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे की जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपलं पूर्ण शरीरातल्या स्नायूंची ताकद कमी कमी होत जाते, त्याच्यामुळे मानदुखी होऊ शकते, कारण मान मानेच्या स्नायूंची ताकद सुद्धा कमी कमी होत जाते. त्याच्यानंतर आहे कम्प्युटरवर जर जास्त काम असेल, अति मोबाईल बघत असाल, आणि महत्त्वाचं अजून एक म्हणजे जर तुम्ही जास्त ताणाखाली असाल तरी पण स्नायू कडक होतात आणि मग ते दुखायला लागतात. आता आपण जे व्यायाम प्रकार करणार आहोत त्यातले सुरुवातीच्या व्यायामांनी काय होणार आहे, हे मानेचे जे स्नायू कडक झालेले आहेत ते शिथिल व्हायला मदत होणार आहे, म्हणजे रिलॅक्स व्हायला. मग त्याच्या पुढच्या व्यायामांनी काय होणार आहे, ह्याच्यातली लवचिकता वाढायला सुरुवात होणार आहे. आणि हे दोन्ही व्यायाम प्रकार तुम्ही थोडे जास्त दिवस केले, पाच ते दहा दिवस, की मग त्याच्यानंतर मानदुखी हळूहळू थोडी कमी होईल. आणि मानदुखी कमी झाली की मग ह्या स्नायूंचे ताकद वाढवणारे जे व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे ते त्याच्यानंतर करायला सुरुवात करायची. हे तिन्ही प्रकारचे व्यायाम प्रकार मी तुम्हाला एका मागोमाग एक सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पाठ सरळ ठेवायची, मान सरळ, शोल्डर नेहमी रिलॅक्स मध्ये ठेवायचे. हळूहळू मान समोरून खाली घ्यायची. हो म्हणण्याचा व्यायाम आहे हा. आता मान जर आता तुमची दुखत असेल, तुम्हाला ऑलरेडी मानदुखीचा त्रास असेल तर मान समोर आणताना थोडी दुखते, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं करायचे. मानदुखी असो वा नसो हे व्यायाम प्रकार सगळ्यांनी केलेच पाहिजे. तीन तीन काउंट करायचे, सावकाश करायचे, कारण मान हा अतिशय सेन्सिटिव्ह अवयव आहे. रिलॅक्स. नाही म्हणण्याचा व्यायाम करूया. डावीकडे आणि उजवीकडे मान फिरवायची, डावीकडे उजवीकडे. याचे पण तीन काउंट करूया. एक, दोन आणि तीन. आता कान खांद्याजवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथे जास्त ताण येतो मानेच्या स्नायूमध्ये, त्याच्यामुळे एकदम सावकाश करायचंय. हळूहळू करा, जेवढं शक्य होईल तेवढं. एक, शोल्डर रिलॅक्स ठेवायचे. दोन, तीन आणि रिलॅक्स. आता काय करायचे, जी हनुवटी आहे ते आपल्याला मागे खेचून घ्यायची मानेमध्ये. मी करून दाखवते, म्हणजे आपल्या इथला डबल चिन दिसलं पाहिजे. पुढे असं खाली करायचं नाही, पुढे आणि मागे. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. जेवढं शक्य होईल तेवढं करा. आधी कमी काउंट करा, नंतर हळूहळू वाढवत न्या. आता काय करायचंय, मान डावीकडे उजवीकडे फिरवायची आणि डोकं थोडं वर घ्यायचंय. करून दाखवते. डावीकडे मान घ्यायची आणि थोडंसं वर बघायचंय. सरळ, उजवीकडे मान, थोडंसं वर बघा, सरळ, डावीकडे वर बघायचंय, उजवीकडे वर बघायचंय आणि रिलॅक्स. आता अर्धवर्तुळ करायचंय दोन प्रकारे. आधी काय करायचंय, मान वर घ्यायची डावीकडून, परत वर, उजवीकडून. आधीचे व्यायाम प्रकार व्यवस्थित यायला लागले की मग हे करायला सुरुवात करा. अर्धवर्तुळ वर, डावीकडून खाली, वर, उजवीकडून, परत वर, डावीकडून खाली, वर, उजवीकडून खाली. रिलॅक्स. आता खालच्या खाली आपल्याला अर्धवर्तुळ करायचंय, ह्या खांद्यापासून ह्या खांद्यापर्यंत. खाली बघायचंय, डावीकडे उजवीकडे, डावीकडे उजवीकडे. अजून एकदा करूया आणि रिलॅक्स. आता ह्या सगळ्या व्यायाम प्रकार जे आता आपण केले आहेत त्याने हे स्नायू रिलॅक्स पण होणार आहे आणि ह्याची लवचिकता वाढायला सुद्धा मदत होणार आहे. नंतर नंतर हे काम जरा वाढवत नाही म्हणजे मानदुखी आपोआपच कमी होऊन जाईल. आता मानदुखी कमी झाली की ह्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी हे पुढचे व्यायाम प्रकार करायचे आहेत. रिलॅक्स मध्ये बसायचंय. आता आपण हात कपाळावर ठेवणार आहे. आता हाताने कपाळावर दाब द्यायचा नाही, तर कपाळाने हातावर दाब द्यायचा आहे, पण मान पुढे नाही झाली पाहिजे. कपाळाने हातावर दाब द्या. मानेच्या मागचे स्नायू याने ऍक्टिव्हेट होतात आणि त्यांची ताकद वाढायला मदत होते. पाच काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. परत एकदा करायचंय. हात कपाळावर ठेवायचा आहे आणि कपाळाने हातावर दाब द्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता हात गालावर ठेवायचा आहे आणि परत गालाने हातावर दाब द्यायचा आहे. हाताने गालावर दाब द्यायचा नाही. मान सरळ ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच. इकडच्या बाजूला दाब दिला की दुसऱ्या बाजूचे स्नायू ऍक्टिव्हेट होतात. अजून एकदा करूया.
एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. डावीकडे डावा हात गालावर ठेवा आणि हातावर गालाने दाब द्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. परत करायचंय. गालाने हातावर दाब. एक, दोन, तीन, चार, पाच. इकडच्या गालाने दाब दिला की मानेच्या ह्या बाजूचे स्नायू ऍक्टिव्ह होतात. हे सगळे व्यायाम प्रकार आपण केले हे दाब देण्याचे की ह्याने स्नायूंची ताकद वाढायला मदत होते. हे जे सगळे व्यायाम प्रकार आपण करणार आहे त्याने तुमची ही जी थायरॉइड ग्रंथी आहे तिचं कार्य सुधारण्यामध्ये सुद्धा मदत होते. कुणाला डबल चिन असेल तर ते सुद्धा कमी होतं आणि जॉ लाईन दिसायला लागते. रोज केले तर फायदा नक्की दिसून येणार आहे. त्याच्यामुळे रोज करा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.